नमस्कार मित्रांनो, शिवा आठ जुलै प्रोमध्ये शिवाला चंदन दिसतो, ती त्याच्या मागे पळते, पण दिव्या मात्र चंदनला पकडते आणि लपून बसते. आता शिवा इकडे तिकडे बघते आणि मंदिरात निघून जाते. आता प्रसाद गुरुजींकडे देतात, ते देवासमोर ठेवतात आणि शिवाला देत म्हणतात, मी दाखवलाय प्रसाद देवाला, आता तुम्ही सगळ्यांना वाटा. शिवा प्रसाद वाटायला लागते. सुहास कीर्तीला म्हणतो, आता थोड्याच वेळात ह्या शिवाचा कसा बँड वाजतो ना तू बघच. कीर्ती बघते, पण ज्याला ज्याला प्रसाद दिलेला असतो तो काहीच बोलत नाही. शिवा आता सीताईला प्रसाद देते आणि आतुरतेने तिच्याकडे बघत असते. आता सीता प्रसाद खाते आणि खूप खुश होते. तिच्या चेहऱ्यावर स्माईल बघून कीर्तीचा जळफळाट होतो. दुसऱ्या सीनमध्ये ज्या गुरुजींनी भविष्यवाणी केलेली असते ते भेटतात आणि शिवाला म्हणतात, तू जशी आहे ना तशीच राहा, स्वतःला बदलू नकोस, आहे तशीच राहा. आता शिवा काय समजायचं ते समजून जाते आणि स्माईल करते. बेडरूममध्ये कीर्ती आणि सुहास बोलत असतात. तेवढ्या शिवा जाते आणि म्हणते, मला वाटलंच यामागे तुम्ही दोघं असाल. कीर्ती म्हणते, आता तू किती विचार कर, किती स्वप्न रंगव. चुटकी वाजवत आणि बोट करत म्हणते, मी तुला ह्या घरामध्ये टिकूच देणार नाही. शिवा म्हणते, ह्या घरामधून मी अजिबात बाहेर जाणार नाही. तिचा अवतार बघून दोघांची होश उडतात. शिवा हात जोडून म्हणते, माझ्याबरोबर ना इज्जतीत राहायचं. आता मात्र सुहास आणि कीर्तीचा चांगलाच माज उतरतो, कारण आतापर्यंत कीर्ती काहीही बोलत असते आणि शिवा शांत राहून डोळ्यात पाणी आणते. पण आता मात्र देसाईंच्या घरात येणार चांगलीच मजा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.